Hello, good afternoon all. Welcome. Winsdom IASच्या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर स्वरश्री गायकवाड तुम्हा सर्वांसोबत आणि आज आपण एक छोटासा टॉपिक घेतो आहे, क्लासिफिकेशन ऑफ एनिमल्स मधला छोटासा टॉपिक ज्याचं नाव आहे प्लॅटीहेल्मिन्थिस. चला, आवाज ओके आहे तेवढंच एक कन्फर्म केलं मी. तर सुरुवात करते आहे आजच्या लेक्चरला आणि लेक्चरला जाण्याच्या पूर्वी काही महत्वाची गोष्ट सांगते आहे. Winsdom IASच्या ॲपवरती विजय स्तंभ नावाची बॅच चालू आहे. ही बॅच फाउंडेशन बॅच आहे. फाउंडेशन आणि इंटिग्रेटेड दोन्ही प्रकारची बॅच आहे. 2 सप्टेंबर पासून ही सुरू झालेली आहे. आगामी काळात येणाऱ्या 2025च्या 24च्या दोन्ही परीक्षांसाठी ही जी बॅच आहे ही अतिशय महत्वाची आहे. तर ह्या बॅचला नक्की जॉईन होण्याचा प्रयत्न करा. ओके, सुरुवात करूया मग प्लॅटीहेल्मिन्थस. ओके, यांच्याबद्दल आपण आज बोलतो आहे. प्लॅटीहेल्मिन्थिस नेमके कसे, तर चपटे कृमी त्याला आपण म्हणतो. ओके, चपटे असतात त्या रिबन सारखे, जशी रिबन असते ना, तर रिबन सारखी यांची रचना असते आणि म्हणून त्यांना आपण चपटे कृमी असं म्हणतोय. पण एवढंच नाही, याच्यामधले जे काही वैशिष्ट्य आहे त्या सगळ्या वैशिष्ट्यांची माहिती आजच्या आपल्या या लेक्चरमध्ये घ्यायची आहे. करूयात सुरुवात मग. ही जी डायग्राम आणलेली आहे यामध्ये सगळे जनरल एक्झाम्पल्स तुमच्यासाठी दिलेले आहेत, पण सगळे एक्झाम्पल डिटेलमध्ये आपण समजून घेऊया. ओके, तर आता ह्या प्लॅटीहेल्मिन्थिसचं वैशिष्ट्य जे आहे म्हणजे on the basis of which characteristic features we classify the animals, त्यामधलं जे कॅरेक्टरिस्टिक आहे हे कॅरेक्टरिस्टिक मी इथे नक्कीच तुम्हाला सांगते आहे. ओके, तर सिमेट्री बद्दल आपण बोलूया. म्हणजे प्लॅटीहेल्मिन्थिसची सिमेट्री कशी असते, त्याची सममिती कशी असते. तर they are द्विपार्श्व सममित म्हणजे बायलॅटरल सिमेट्रिकल. कसे आहे, तर they are bilateral symmetrical. आणि बायलॅटरल सिमेट्री म्हणजे काय, ज्या वेळेला शरीराच्या एका मध्य अक्षातून आपण त्याला डिव्हाइड करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचे दोन सारख्या भागामध्ये डिव्हिजन होऊ शकतं and that is called as a bilateral symmetry. Okay, यापूर्वी आपण जे कॅरेक्टरिस्टिक होते पर्टिक्युलरली क्लासिफिकेशन कोण्या बेसिसने केले जातं याच्या मी डिटेल्स तुम्हाला दिलेले आहेत. ओके, आता प्रत्येक जो phylum आहे त्याच्या डिटेल्समध्ये ते कॅरेक्टरिस्टिक कसे अप्लाय होते तेच आपण इथे बघतो आहे. ओके, त्यानंतर शरीर पोकळी कशी आहे यांची, सेलोम कसं आहे, तर असिलोमेट आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये पोकळी नसते. ओके, त्यांच्यामध्ये काय असिलोमेट आहे म्हणजे पोकळी नसते. त्यानंतर श्वसनासाठीचं जे अवयव आहे ते आहे यांच्यामध्ये, म्हणजे कशा पद्धतीने श्वसन होत आहे. जसं आपल्याकडे काय आहे श्वसनासाठी, आपल्याकडे लंग्स आहे, फुफ्फुस आहे. ओके, म्हणजे पूर्ण रिस्पिरेटरी सिस्टीम आपली डेव्हलप झालेली आहे. पण या ठिकाणी श्वसन कसं होत आहे तर विसरण म्हणजेच डिफ्युजन पद्धतीने होतं. ओके, कसं होत आहे, विसरण म्हणजेच डिफ्युजन पद्धतीने होत आहे. म्हणजे एका कॉन्सन्ट्रेशन कडून दुसऱ्या कॉन्सन्ट्रेशन कडे काय आहे तर ती जी एअर आहे ती जाते आहे, म्हणजे ट्रान्सफर होते आहे डिफ्युजन पद्धतीने, त्याला आपण विसरण असं म्हणतो. त्यानंतर हालचाल कसे करतात हे, तर लोकोमोशनसाठी यांच्याकडे कुठलाही अवयव नाही आहे, कारण की स्टार्टिंगचेच हे phylum राहतो आहे म्हणून फार जास्त डेव्हलपमेंट आपल्याला याच्यामध्ये नाही दिसून येत. ओके, मग अधिवास कसा आहे यांचा, हॅबिटॅट कसा आहे, तर हे परजीवी प्राणी आहे. परजीवी म्हणजे काय आहे, तर याला एक पोशिंदा लागतो, म्हणजे दुसऱ्यावरती हे अवलंबून आहे. मग दुसऱ्यावरती अवलंबून असण्यासाठी किंवा ज्याला आपण परजीवी म्हटलं, म्हणजे दुसऱ्या एका प्राण्याला चिटकून कसं राहणार तो, तर त्याच्याकडे ना सकर्स प्रेझेंट आहे. ओके, काय प्रेझेंट आहे, सकर्स प्रेझेंट आहे. म्हणजे लक्षात घ्या, पॅरासाइट्स आहे, पुढच्या पॉइंटमध्ये सांगते आहे, काही पॅरासाइट्स आहे त्यामधले ते अधचूषक मुखचूषक कसं आहे, सक्टोरियल माउथ आहे, म्हणजे ते काय करतात आहे, जो होस्ट प्लांट आहे ना, ह्या होस्ट प्लांटला काय तर चिटकून राहतात आहे. ओके, ते पुढे बोलते आहे. इथे आता लक्षात घ्या त्यांचा हॅबिटॅट कसं आहे, तर यांच्यातले काही परजीवी आहे, तर काही जलचर आहे आणि काही जे आहे ते कसे आहे तर भूचर देखील आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे हे आपल्याला प्लॅटीहेल्मिन्थिस बघायला मिळतात. ओके, त्यानंतर बॉडी ऑर्गनायझेशन यांचं कसं असतं, शरीर संघटन कसं आहे, तर अवयव स्तरीय आहे, म्हणजे not well developed organs but some organs are develop. खूप जास्त प्रमाणात ऑर्गन डेव्हलपमेंट नाही झालेली आहे, पण तरी देखील यांची अवयव स्तर संघटना राहते आहे, म्हणजे ऑर्गन लेव्हल ऑर्गनायझेशन आपल्याला दिसून येतात. कुठले ऑर्गन्स कसे डेव्हलप झाले त्याबद्दलही आपण पुढे नक्कीच बोलणार आहोत. मग त्याच्या आधी याच्या त्वचेचे स्तर कसे आहे. ओके, म्हणजे त्वचा जी बनते आहे ती कशी, तर तीन स्तरांनी बनते आहे, एक्टोडर्म, मिझोडर्म आणि एंडोडर्म. जो एक्टोडर्म असतो तो बाह्य स्तर असतो, जो मिझोडर्म असतो तो मध्यस्तर असतो आणि जो एंडोडर्म आहे तो अंतस्तर आहे. ओके, हा कसा बनलेला आहे प्लॅटीहेल्मिन्थिस, तर डेफिनेटली ते त्रिस्तरीय आहेत. ओके, ते कसे आहेत, तर ते त्रिस्तरीय आहेत, म्हणजेच थ्री जर्मायनल लेयर्स पासून बनलेले आहे. म्हणजे ज्या वेळेला भ्रूण तयार होत, एम्ब्रिओ तयार होतो, मग त्याच्यापासून जो भ्रूण बनतो, एकच आहे तो झायगोट फॉर्मेशन, सॉरी झायगोट फॉर्मेशन होत आहे. आणि झायगोट फॉर्मेशन नंतर जेव्हा एम्ब्रिओ तयार होतो आहे तर त्यावेळेला आपल्याला काय हे तीन स्तर डेव्हलप झालेले दिसतात आहे ह्या प्लॅटीहेल्मिन्थिस मध्ये. ओके, मग they are triploblastic. त्रिस्तरीय म्हणजेच काय आहे, तर त्यासाठी एक स्पेसिफिक शब्द आहे, आपण त्याला ट्रिप्लोब्लास्टिक असं म्हणतो. म्हणजे बाह्यस्तर एक्टोडर्म, मध्यस्तर मेसोडर्म आणि अंतस्तर एंडोडर्म या पद्धतीने हा बनलेला आहे. ओके, चला पुढे जाऊया. पचन संस्था. आता पुढे मी बोलणार आहे, पण त्याआधी एक गोष्ट नक्कीच सांगते. जे लोक नव्याने येणारे आहे, नवीन पद्धतीने विज्ञानाची तयारी करणारे आहे, म्हणून मी सगळ्या गोष्टी तुम्हाला बेसिक लेवलला एक्सप्लेन करते आहे. ओके, म्हणजे आता 2 तारखेला परीक्षेला जाणाऱ्यांसाठी जर सायन्स अजिबातच जमत नसेल तर माझे जेवढे काही सायन्सचे लेक्चर्स इथे दिसत असेल तुम्ही बघून घेऊ शकता, कारण की अगदी छोट्या छोट्या स्पॅनचे लेक्चर आहे, एक हाफ हाफ आवरचे लेक्चर आहे आणि त्यामध्ये मी most of the important concept जे आहे त्या क्लिअर करून सांगितलेले आहे. ओके, तर त्याच पद्धतीने हा प्लॅटीहेल्मिन्थिस देखील घेते आहे. मग यांची पचन संस्था कशी आहे, तर डायजेस्टिव्ह सिस्टीम यांच्यामध्ये अविकसित असते, not well develop पण असते. ओके, रक्ताभिसरण संस्था सर्क्युलेटरी सिस्टीम असते का मग, तर नसते, सर्क्युलेटरी सिस्टीम त्याच्यामध्ये नसते. मग याचं उत्सर्जन कसं होत आहे, म्हणजे प्लॅटीहेल्मिन्थिस मध्ये उत्सर्जनाचा कुठला अवयव आहे का, एक्सक्रीशन कसं होत आहे, तर yes they have a flame cells. Okay, त्यांच्याकडे काय आहे, तर त्यांच्याकडे ज्वालापेशी आहे, ज्याला आपण फ्लेम सेल्स असं संबोधतो आहे. ज्वालापेशी, फ्लेम सेल्स किंवा त्यालाच आपण सोलिनोसाइट असं देखील म्हणतो. या पॉइंटला स्टार मार्क करा. ओके, म्हणजे एखाद्या phylum मध्ये जेव्हा एखादी गोष्ट स्पेसिफिकरित्या दिलेली असते ते दुसरीकडे आपल्याला मिळत नाही, तर अशा वेळेला या एरियाजवरती क्वेश्चन्स विचारण्याचे चान्सेस जास्त असतात. ओके, म्हणजे प्लॅटीहेल्मिन्थिस मध्ये एक्सक्रीशनचा अवयव कुठला आहे असा जर क्वेश्चन आला तर आपण काय म्हणूया, ज्वालापेशी आहे म्हणजेच फ्लेम सेल्स आहे किंवा त्यालाच आपण सोलिनोसाइट असं देखील म्हणतो. ठीक आहे, फलन कसं होतं यांचं, तर अंतःफलन आहे, ज्याला आपण इंटरनल फर्टिलायझेशन म्हणतो. ओके, फलन कसं आहे, अंतःफलन आहे, इंटरनल फर्टिलायझेशन. मग यांचं प्रजनन कसं होत आहे, रिप्रोडक्शन कसं होतं, तर अलैंगिक होतं, म्हणजे असेक्शुअल पद्धतीने होतं. हे एकलिंगी आहे, त्यांच्यामध्ये आपल्याला बायनरी फिशन दिसून येत आहे. ओके, काय आहे, तर काही एकलिंगी आहे, बायनरी फिशन दिसत आहे आणि काहींमध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन देखील आपल्याला दिसून येतं. ओके, सो माझ्या मते आवाज गेले. एकच सेकंड, एकच सेकंड.
ओके, जस्ट माझ्या लक्षात आलं होतं, हा म्हणजे माईक ऑफ झालेला लगेच लक्षात आलं होतं. तर आता ओके, माझ्या मते कुठलाच टॉपिक आपला राहिला नाहीये, सगळ्या गोष्टी मी एक्सप्लेन केलेल्या आहेत तुम्हाला. ओके, तर ह्या दोन गोष्टी तुम्हाला इथे लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर या प्राण्यांचे जे शरीर असतात याला आपण जनरल कॅरेक्टरिस्टिक बोलूया. ओके, आता जे मी सांगते आहे याला आपण काय तर जनरल कॅरेक्टरिस्टिक बोलूया. तर ह्या प्राण्यांचं जे शरीर आहे ते कसं आहे, तर हे रिबीन सारखे आहे. ओके, कसे आहे? रिबीन सारखे आहे. अधर व्हेंट्रल तसेच पृष्ठ बाजूस म्हणजे डॉर्सल साइड जे आहे त्याच्या बाजूला कसं दिसतंय ते, तर चपट दिसत आहे. ओके, आणि म्हणून यांना आपण चपटे कृमी असं देखील संबोधतो. आता मगाशी जसं मी तुम्हाला बोलली होती की यांना दुसऱ्या प्राण्याला चिटकून राहायचं आहे, तर ते चिटकून राहण्यासाठी यांच्याकडे कोणत्या प्रकारचे ऑर्गन्स आहेत त्याबद्दल आपण बोलूया. या सजीवांना म्हणजे याला जेव्हा एखाद्या पोशिंदाला चिकटून राहण्यासाठी यांच्याकडे अधरचूषक असते, म्हणजे सकर्स असतात. ओके, काय आहे त्यांच्याकडे? अधरचूषक म्हणजे सकर्स असतात. आणि अन्न पदार्थ शोषून घेण्यासाठी यांच्याकडे मुखचूषक म्हणजे सक्टोरियल माउथ असते. ओके, अन्न पदार्थ शोषून घेण्यासाठी त्यांच्याकडे काय आहे तर मुखचूषक, ज्याला आपण सक्टोरियल माउथ असं म्हणतो आहे. ठीक आहे, मग आता यांची नर्व्हस सिस्टीम डेव्हलप आहे का, चेतासंस्था कशा प्रकारची आहे? तर चेतासंस्थेमध्ये चेतावलय दिसतं आणि चेतारज्जूच्या स्वरूपात असते. ओके, काय दिसते आहे तर चेतावलय आणि चेतारज्जू दिसून येतो आहे. तसेच विकसित प्रजनन संस्था असते आणि याच्या ना प्रचंड पुनरुद्भवन क्षमता असते. ओके, याच्यामधलं एक उदाहरण आहे ज्याला आपण प्लॅनेरिया असं म्हणतो आहे. साधारणतः अशा पद्धतीने ही प्लॅनेरियाची रचना असते. ओके, या पॅटर्ननी काय तर ह्या प्लॅनेरियाची रचना असते. ओके, तर ह्या प्लॅनेरियाचं जे वैशिष्ट्य आहे ते काय राहतं तर यांच्यामध्ये पुनरुद्भवन क्षमता असते, म्हणजे रिजनरेशन कपॅसिटी असते. याला जर मी कट करते आहे, कोणत्याही भागातून जर मी याला कट करते आहे, ओके, मी याला सेक्शन्स मध्ये डिवाइड करते आहे, केला तर होऊ शकतो. ओके, तो काय करतो आहे तर तो परत डेव्हलप करतो त्या भागाला. हा भाग तरी देखील तो काय आहे तर त्या पर्टिक्युलर भागाला रिजनरेट करू शकतो. इव्हन हा मधून जरी आपण कट केला तरी देखील तो काय करू शकतो आहे तर पूर्णपणे डेव्हलप होऊ शकतो आहे, पूर्णपणे तो पुन्हा तयार होतो आहे. And this property is called as regeneration capacity. Okay, याच प्रॉपर्टीला आपण काय नाव दिलेलं आहे तर रिजनरेशन कपॅसिटी असं संबोधतो. राहील लक्षात? आता ना याचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. तर पुढील तीन वर्गांमध्ये आपण वर्गीकरण करतो. पहिला जो आहे तो लक्षात ठेवा, पहिला जो आहे तो आहे वर्ग टर्बेलिया. ओके, काय आहे? वर्ग टर्बेलिया आहे. दुसरा जो आहे तो आहे ट्रिमॅटोडा आणि तिसरा जो आहे तो आहे सिस्टोडा. ओके, तिसरा जो आहे तो काय आहे? सिस्टोडा. तर हा टर्बेलियामध्ये काय, तर याचं वैशिष्ट्य काय, तर याच्याकडे पचन संस्था असते. ओके, याचं वैशिष्ट्य काय, तर याच्याकडे पचन संस्था आहे आणि हा कसा आहे तर परजीवी आहे. ओके, हा कसा आहे? परजीवी आहे. जसं फॅशिओला, फॅशिओला हिपॅटिका, ज्याला आपण लिव्हर फ्लूक असं म्हणतो. ओके, ज्याला आपण काय म्हणतो आहे? लिव्हर फ्लूक असं म्हणतो. Hello everyone, welcome all. कळत आहे तुम्हाला? मला वॉचिंग दिसत आहे, मेसेजेस दिसत नाही तुमचे. ओके, चलो, आलं लक्षात? कळलं? सगळ्यात पहिला कोणता आहे तर टर्बेलिया. टर्बेलियामध्ये काय आहे तर ते परजीवी आहेत आणि फॅशिओला हिपॅटिका त्याचं उदाहरण होत आहे. आणि या टर्बेलियाचं जर ऑर्डर आपण बोललो ना, म्हणजे ऑर्डर जर आपण याचा काढला तर तो होतो आहे ट्रायक्लॅडिडा. ओके, ऑर्डर काय याचा, तर ट्रायक्लॅडिडा नावाचा ऑर्डर राहतो. ओके, आफ्टर that next जो आहे तो आहे ट्रिमॅटोडा. ओके, काय आहे? ट्रिमॅटोडा. ह्या ट्रिमॅटोडाचा जो ऑर्डर आहे तो आहे डायजेनिया. ओके, ट्रिमॅटोडाचा ऑर्डर काय आहे? डायजेनिया. आतापर्यंत बघा, जसं ऑर्थोपोडा संघ वगैरे ज्यावेळेला आपण बोलतो तर त्याचं ना ऑर्डर्स पण विचारतात, त्याचे क्लासेस पण विचारतात. आता जो प्लॅटीहेल्मेन्थिस आहे तर ह्या प्लॅटीहेल्मेन्थिसचा आतापर्यंत वर्गावरच क्वेश्चन आलेला आहे, क्लासेसवरच आलेले आहे. अजून जो आपला ऑर्डर आहे ह्या ऑर्डरवरती क्वेश्चन नाही आलेले आहे. ओके, तर तुम्ही या पद्धतीने लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर आहे सिस्टोडा. एकच सेकंड ना, फक्त एकच सेकंड थांबा.
चलो, थोडंसं मला एक क्वेरी वाटत होती तर तिलाच क्लिअर करून देते आहे. प्रिंटिंगमध्ये थोडंसं वाटतं आहे पीपीटी बनवताना. टर्बेलियराचा जो उदाहरण आहे ना, हा फॅशिओला नाही आहे. ओके, टर्बेलियराचं जे उदाहरण आहे तर यामध्ये ना प्लॅनेरिया येतो. ओके, याच्यामध्ये कोण येतो आहे तर प्लॅनेरिया येतो आहे, जो इथे आले नाहीये. त्यानंतर ऑटोप्लाना पण येतो आहे. ओके, त्यानंतर कोण आहे? ऑटोप्लाना येतो आहे आणि सोबतच ड्युजेसिया पण येतो. ओके, कोण येतो आहे? ड्युजेसिया येतो आहे. This is all about class Turbellaria. Okay, त्यानंतरचा जो आहे वर्ग ट्रिमॅटोडा, तर ट्रिमॅटोडाचं पण वैशिष्ट्य सांगते. याचा ऑर्डर डायजनिया आहे. याचं वैशिष्ट्य काय आहे तर याच्यामध्ये ना पचन संस्था असते. याच्याही मध्ये आपल्याला काय दिसून येते आहे? पचन संस्था असते. आणि पुढं हा कसा आहे तर हा देखील परजीवी आहे. ओके, हा पण कसा आहे? परजीवी आहे. मग याचे जे उदाहरण आहे ट्रिमॅटोडाचे ते पण लक्षात ठेवायचे आहे. तर त्यामध्ये फॅशिओला येतो. थोडस पीपीटी बनवताना तो इश्यू झाला होता. तर फॅशिओला हिपॅटिका, ओके, याचं उदाहरण काय आहे? फॅशिओला हिपॅटिका, ज्याला आपण लिव्हर फ्लूक असं म्हणतो. राहील लक्षात? याला आपण काय म्हणतो आहे तर लिव्हर फ्लूक असं बोलतो. आणि दुसरं याचंच उदाहरण आहे शिस्टोस्टोमा. ओके, दुसरं काय उदाहरण आहे? शिस्टोस्टोमा. ओके, तर अशा प्रकारे हा आपला क्लास ट्रिमॅटोडा झाला. ओके, अशा प्रकारे काय तर हा क्लास ट्रिमॅटोडा झाला. आणि त्यानंतर शेवटचा जो आहे सिस्टो, त्यानंतर कोण आहे तर सिस्टोडा. सिस्टोडाचं वैशिष्ट्य काय आहे तर त्याच्यामध्ये पचन संस्था नाही. सिस्टोडा मधलं पचन संस्था आपल्याला मिळत नाही आणि ते कसे आहे? अंतःपरजीवी असतात. अंतःपरजीवी याचा अर्थ काय? ते आर इंटरनल पॅरासाइट, म्हणजे एखाद्याच्या शरीराच्या आत राहतात. नुसते परजीवी आहे का? ते नाही. तर ते कसे आहे तर ते एखाद्याच्या शरीराच्या आत, म्हणजे जो होस्ट आहे, जो पोषक आहे, त्याच्या इंटरनली वास्तव्य करतात आणि म्हणून त्याला आपण अंतरपरजीवी असं म्हटलेलं आहे. ओके, आणि त्याच्या उदाहरण जे आहे ते आहे टेनिया सोलियम. ओके, काय आहे आन्सर? म्हणजे उदाहरण आहे त्याचं टेनिया सोलियम, ज्याला आपण टेपवर्म असं म्हणतो. ओके, ज्याला आपण काय म्हणतो आहे तर टेपवर्म असं संबोधतो आहे. बाकी सगळे इन जनरल उदाहरण आहे. ओके, बाकी जे सगळे दिले ना ते इन जनरल प्लॅटीहेल्मिन्थिसचे उदाहरण राहतात.
ओके, राहील लक्षात सगळ्यांनी? तर अशा सगळ्यांना अशा प्रकारे हे काय तर प्लॅटीहेल्मिन्थिस बद्दल सगळं इम्पॉर्टंट सांगितलंय. आता चपटे कृमी आहे माहिती आहे का, तर या मेंढीच्या पण शरीरावर राहणारे आहेत. जसं लिव्हर फ्लूक जो होता ना आपला, हा लिव्हर फ्लूक हा कुठे आढळतो आहे? तर हा मेंढीच्या शरीरावर आढळतो, मेंढीच्या शरीरावर आढळतो. हा इम्पॉर्टंट पॉइंट आहे, तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. ठीक आहे. आता हा जो मगाशी आपण टेपवर्म बोललो की नाही, हा टेपवर्म ह्युमन पण आतमध्ये आढळू शकतो आहे. ओके, आणि त्याच्यामुळं डिसीज होतो आहे किंवा पोटाचं दुखणं वगैरे आपल्याला मोस्ट ऑफ the वेळा दिसून येतं. ठीक आहे. टेपवर्म कुठे आढळतो आहे? तर मानवामध्ये पण आढळतो आहे, त्यानंतर बकरीमध्ये पण आढळतो आहे, मेंढीमध्ये पण आढळतो आहे. यांच्यात तो कुठे राहतो? तर शरीराच्या आतमध्ये राहतो. ओके, आणि म्हणून त्याला आपण काय म्हणतो आहे, अंतरपरजीवी म्हणून वास करतो. ओके, कसा राहतोय तो? तर म्हणून वास म्हणून. कळलं सगळ्यांना इथपर्यंत? All the points clear? कालावधी शरीरामध्ये जास्त राहिलेला आहे किंवा समटाइम्स याची जर सिव्हॅरिटी जी आहे, हे सिव्हॅरिटी जर जास्त, तर मानवामध्ये यकृत जे आहे ना, यकृत म्हणजे लिव्हर सिरोसिस वगैरे किंवा एक तो सिरोसिस करणार असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला लिव्हर दिसून येतो आहे. कालावधी जास्त असेल, जी सिव्हॅरिटी आहे ती जर जास्त असेल, डेफिनेटली यकृत जे आहे ते यकृत तो खराब करू शकतो. हा सिरियस पॉइंट होतो आहे प्लॅटीहेल्मिन्थिस. रेग्युलर परजीवी म्हणून राहतो आहे आणि त्यामध्ये जो त्रास असतो तो एक असतो किंवा पोटाचं दुखणं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. ओके, समजलं सगळ्यांना इथपर्यंत? Clear all the point? This is all about Platyhelminthes with classification and with example and characteristic also. Okay, तर पुन्हा एक तुम्हाला मी शेवटी सांगू इच्छिते की Winsdom IAS ॲपवरती विजय स्तंभ नावाची बॅच अवेलेबल परीक्षेसाठी महत्वाची आहे. ही फाउंडेशन आणि इंटिग्रेटेड दोन्ही पद्धतीची बॅच आहे आणि यामध्ये मी सायन्स हा विषय घेतलेला आहे. ओके, चला तर लेक्चर कसं वाटलं ते नक्की सांगा. आवडलं असेल तर त्याला लाईक करा, चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, thank you.